आजच्या जात्यावरच्या ओवीमध्ये लाडक्या लेकीच्या पैंजणाची रुणझुण आहे. पाहूया आजच्या ओवीमध्ये ही स्त्री काय म्हणते. जिला नाही लेक तिने तुळस लावावी, वाड्याला येतो जातो गोविंद जावाई. सकाळच्या पारी जाते तुळस खेटुनी, माझ्या पदरानं आली मंजूळ तुटुनी. सकाळच्या पारी काय मजला घावल, तुळशीच्या वट्यावर रामचंद्राची पावल. माझ्या अंगणात तुळशीबाई तुझी माडी, गोविंद गोड बोल्या चढला लावून या शिडी. सकाळच्या पारी मला लक लाभ झाला, तुळशीच्या वट्यावर करंडा कुंकाचा सापडला. कोणत्याही घरात जसा मुलगा तशीच मुलगी असल्याशिवाय घर परिपूर्ण होत नाही. मुलगी असल्याशिवाय घर अपूर्णच वाटते. तिची नाजूक, प्रेमळ, निर्मळ छबी घराचं रूप पालटून टाकते. ज्या घरात लाडक्या लेकीच्या पैंजणांचा आणि बांगड्यांचा मधुर नाद ऐकू येतो त्या घराची शोभा काही वेगळीच असते. या ओवीमधून ही स्त्री म्हणते की जिच्या घरात लेक नाही तिने अंगणात तुळस लावावी. या लेकीच्या अंगणात असण्याने गोविंद म्हणजे कृष्ण जावई वाड्याला जातो येतो, असा हा लेकीचा महिमा ती तुळशीला देते. तसेच सकाळच्या प्रहरी तुळशीला फेरे घालताना गूढपणे कुणाच्या तरी पाऊलखुणांचा आभास तिला झालेला आहे. तुळशीचं पावित्र्य, पतिव्रत्य यांचा महिमा जाणून जणू खुद्द रामचंद्रच तिला प्रदक्षिणा घालायला आले की काय असा भास तिला होतो. तिच्या अंगणात असणाऱ्या या तुळशी वृंदावनाच्या ओट्यावर रात्री गोडबोल्या कृष्ण येऊन गेला का काय असा कल्पनारम्य भाव आविष्कार या ओवीमधून मोठ्या सूचकतेने ती वर्णन करताना आपल्याला दिसते. या जात्यावरील ओवीमधील या स्त्रीच्या मनातील कल्पनेचा रम्य आविष्कार पहा की जी श्रीकृष्णाला आपला जावई मानते, त्याला गोडबोल्या असं विशेषण देखील ती देताना दिसते. तसेच तिच्या अंगणातील तुळशीचा महिमा इतका आहे की प्रभू श्री रामचंद्र देखील तिथे प्रदक्षिणा करायला येतात. यावरूनच असे दिसते की तिच्या विश्वामध्ये ती किती रमून गेलेली आहे. तिथे देवता आणि माणूस हे भान तिला राहिलेले नाही.